नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. मी आज जो विषय घेणार आहे तो आपल्या देशातल्या महागाईशी संबंधित आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल महागाईशी संबंधित कसा, तर आपल्या देशात जे तेल येतं किंवा ज्या परदेशी वस्तू येतात आणि आपल्या देशाचा व्यापार जो परदेशाशी चालतो तो प्रामुख्याने युरोप आणि क अमेरिकेकडे जाणारा व्यापार हा सुएझ कॅनॉल, सुएझ कालव्याच्या थ्रू जात असे. म्हणजे तो रस्ता साधारण मुंबई, मुंबईहून एडन, एडनहून सुएझ, सुएझहून पुढे इजिप्तमधलं अलेक्झांड्रिया बंदर आणि त्या अलेक्झांड्रिया बंदरानंतर भूमध्य समुद्रातनं जायचं. त्याच्यानंतर जर फ्रान्सला जायचं असलं तर मार्साय बंदर तिथेच आहे. रोमला जायचं असलं तरी भूमध्य समुद्रातच त्यांचं बंदर आहे. इट ग्रीसला जायचं असलं तर पिरेयस बंदर त्यांचं भूमध्य समुद्रात आहे. इंग्लंडला जर जायचं झालं तर जिब्राल्टरच्या समुद्रधुनीतनं बाहेर पडून इंग्लंडला जायचं आणि अमेरिकेला जायचं असलं तरी जिब्राल्टरच्या समुद्रधुनीतनं बाहेर पडलं जहाज की सरळ पुढे ते अमेरिकेला जातं. आता हा जो सगळा प्रवास आहे हा सुएझ कॅनॉल बांधल्यामुळे अठराशे एकोणसत्तर साली सुएझ कॅनॉल बांधला गेला, त्यानंतर हा प्रवास आपला व्यवस्थित सुरू झाला. आणि साधारणपणे या प्रवासामध्ये किती वेळ वाचतो आणि किती अंतर वाचतं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असलं तर एक रफ हिशोब केला तर मुंबई ते लंडन प्रवास जर या मार्गाने केला तर तो सहा हजार तीनशे समुद्री मैल इतका लांब होतो आणि त्याला साधारण सव्वीस दिवस लागतात. परंतु हाच जर प्रवास जर सुएझ कॅनॉलचा वापर न करता केला, कारण सध्या काय झालं आहे की येमेनमधले जे houthi नावाचे बंडखोर लोक आहेत त्या बंडखोरांनी लाल समुद्रात जाणाऱ्या सगळ्या जहाजांवरती हल्ले करण्याचं धोरण पत्करलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की इस्रायल हमासवरती हल्ले करत आहे, हमासच्या लोकांना सहानुभूती म्हणून आम्ही एकही जहाज जे ज्यू मालकीचं आहे किंवा जे पाश्चात्य देशांना सप्लाय करणार आहे किंवा पाश्चात्य देशातनं सामान आणणार आहे ते जहाज आम्ही या मार्गाने जाऊ देणार नाही. म्हणजे काय करतील ते, एडनच्या पुढे जहाज जेव्हा जातं तेव्हा जहाज जे उत्तरेला वळतं त्याला गल्फ ऑफ एडन म्हणजे एडनचं आखात म्हणतात आणि तिथे गल्फ ऑफ मांदेब, मांदेब नावाची सामुद्रधुनी तिथे आहे. बाब अल मांदेब, मांदेब म्हणजे अश्रू, म्हणजे अश्रुद्वार हे त्याचं अरबी नाव आहे. तिथे अत्यंत अरुंद तीस पस्तीस मैल रुंद फक्त समुद्रपट्टी आहे, चिंचोळी समुद्रपट्टी आहे. आणि त्यातल्या जो मांदेब, बाबल मांदेबच्या इथे जो येमेनचा भाग आहे तिथून houthi बंडखोर हल्ले करतात. आणि त्या हल्ल्यामुळे आता असं आहे ना की मालवाहू जहाजांकडे काही संरक्षणाची साधनं नसतात.
बरं, प्रत्येक मालवाहू जहाजाबरोबर आपल्याला काही नेव्हीची जहाजं पाठवता येत नाहीत, ते अशक्यच आहे, असं कोणीच करू शकणार नाही. आणि हे houti बंडखोरांना देखील माहीत आहे, म्हणून ते अशा प्रकारचे हल्ले करतात. आता बऱ्याच मोठ्या जहाज कंपन्यांनी ठरवलं, कारण त्यांच्या जहाजांवरती हल्ले झाले, त्यांनी नुकसान झालं, जहाजांवर हल्ले व्हायला लागल्यामुळे इन्शुरन्सच्या कंपन्यांनी आपलं प्रीमियम वाढवलं, त्यामुळे इकडून जहाज नेणं महागात पडायला लागलं. त्यामुळे त्यांनी म्हटलं की पूर्वीचा जो मार्ग होता म्हणजे एडनकडे जायचंच नाही, आफ्रिकेच्या किनाऱ्याने आफ्रिकेच्या दक्षिणेला केप ऑफ गुड होप नावाचं जे बंदर आहे तिथून आफ्रिकेला संबंध वळसा घालायचा आणि आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यांनी वर जात जात शेवटी युरोपामध्ये जायचं. या प्रकारामध्ये सहा हजार तीनशेच्या ऐवजी अकरा हजार समुद्री मैल आपल्याला जायला लागतं. म्हणजे अंतर खूप वाढतं, त्याचा पैसा वाढतो, पुन्हा त्याची वेळसुद्धा वाढते. आठ ते दहा दिवस कमीत कमी त्याला जास्त लागतात. तर आता दुसरा काही मार्गच नसल्यामुळे जवळजवळ शंभर एक कंटेनर शिपनी आत्तापर्यंत आपला मार्ग बदललेला आहे. आपण जर त्या मार्गाची तपासणी केली तर आपल्या लक्षात येईल की सध्या लाल समुद्रात अगदी थोडे कंटेनरशिप चाललेले आहेत. पूर्वी सुएझ काल कालवा ओलांडायला रांग लागायची, दोन दोन दिवस तुम्हाला त्या रांगेमधनं जायला लागायचं, कारण अरुंद कालवा आहे ना, काही भागात तर सुएझ कालव्यामध्ये वन वे ट्रॅफिकसुद्धा आहे, त्यामुळे तिथे रांग लागायची. आता रांग काय कोणी जातच नाही आहे, त्यामुळे सगळ्या एक्सपोर्ट आणि इम्पोर्टचे रेट वाढणार आहेत, तेलाचे भाव वाढणार आहेत. आपण जो माल पलीकडे पाठवतो त्याचे भाव वाढल्यामुळे तिकडे आपल्या मार्केटमध्ये नुकसान होतं. येणारा माल जो असतो, मोटारी वगैरे युरोपमधनं पूर्वी यायच्या, त्या त्या आल्या तर ते महाग पडतं आणि एकूण महागाई त्यामुळे सगळीकडे वाढते. हे आपण माहिती आपल्याला पाहिजे आणि आपण त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे की हा जितक्या लवकर ट्रॅफिक सुएझ कॅनलातनं सुरू होईल तेवढं आपल्याला हवं आहे. बरं, सुएझ का कॅनलमधलं ट्रॅफिक न गेल्यामुळे इजिप्त देशाची अर्थव्यवस्था कोलमळायला आलेली आहे. इजिप्तच्या एकूण रकमेपैकी, एकूण रेव्हेन्यूपैकी पंचवीस टक्के रेव्हेन्यू फक्त सुएझ कॅनलच्या फीमधनं येतो, तो सगळा गेला आता. त्यामुळे इजिप्तही कपाळावर हात मारून बसलेला आहे. इजिप्त हा मुस्लिम देश आहे, लक्षात घ्या. हा जो हल्ला houti लोकांनी केला आहे तो एका हमास या मुस्लिम देशाला वाचवण्याकरता केला आहे, मुस्लिम पॅलेस्टाईनी लोकांना वाचवण्याकरता. पण त्याच्यात भरडले कोण जात आहेत? इजिप्तचे लोक. आणि असं सगळं विचित्र चाललेलं आहे. अर्थात हौतींना काही फरक पडत नाही, कारण houti हे शिया इस्लामचे आहेत. houti म्हणजे झायदी मुस्लिम नावाचा एक शिया गट आहे, त्या गटाचे हे अनुयायी आहेत. आणि यांचं भांडण कोणाशी आहे? शिया लोकांचं भांडण हे सुन्नी लोकांशी असतं. त्यामुळे यांचं भांडण मूळ म्हणजे येमेनच्याच उत्तरेला जो सौदी अरेबिया देश आहे त्यांच्याशी भांडण आहे. ते सौदी अरेबिया हा सुन्नी देश आहे. सौदी अरेबिया आणि houti यांच्यामध्ये तर लढाईच चाललेली आहे. अनेक दोन हजार सोळापासनं ती लढाई चालू चालू आहे, त्याच्या आधीपासनं दोन हजार बारापासनं जवळजवळ ती लढाई चालू आहे. सौदीचे लोक houti लोकांवरती बॉम्बिंग करतात, houti लोक सौदीवरती मिसाईल अटॅक करतात आणि मोठ्या प्रमाणावरती ही लढाई चालू आहे.
आणि आता हे नवीनच काढलेलं आहे त्यांनी की ते आता जहाजांवरती हल्ले करतायत. जहाजांवरती हल्ले केल्याने सौदी अरेबियाचं जे तेल तिकडनं निघायचं, जे सौदी अरेबियाचे तेल हे जेद्दा भागातनं जर आलं तर ते लाल समुद्रातनं जातं किंवा सुएझ कॅनलनी कॅनल वापरून ते युरोपकडे जातं. त्याच्यावरती आता थोडीशी बंधनं आलेली आहेत आणि त्यामुळे सौदीच्या धंद्यालासुद्धा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर या houti लोकांना शिस्त लावण्याकरता, कारण त्यांना शस्त्रास्त्र इराण देतं, america आणि त्याच्याबरोबरचे युरोपियन देश, इंग्लंड आहे, डेन्मार्क आहे, नेदरलँड्स आहे, बरेच देश आहेत, त्यांनी houti लोकांवरती सतत बॉम्ब बॉम्बिंग करायचं ठरवलं आहे आणि ते प्रचंड प्रमाणावर बॉम्बिंग त्यांच्यावरती चालू आहे. पण ते मेलं कोंबडं आगीला भीत नसल्यामुळे ते म्हणले बॉम्बिंग तुम्ही करत राहा, उरले सुरले आम्ही तुमच्यावरती मिसाईल टाकतच राहू. अशी सध्याची परिस्थिती. आत्ता सकाळची डेव्हलपमेंट अशी आहे की येमेननी त्यांचा जो प्रधानमंत्री आधीचा होता माईन अब्दुल मलिक सईद, त्याला काढून टाकला आणि त्याला मार्गदर्शक केलेला आहे आपल्या भाषेमध्ये, प्रेसिडेन्शियल कॉमिटीचा मार्गदर्शक केला आहे. आणि त्याच्या जागी सध्याचा परराष्ट्रमंत्री त्यांचा जो होता अहमद आवाद बिन मुबारक, या माणसाची नेमणूक प्रधानमंत्री म्हणून केलेली आहे. या माणसाला दोन हजार पंधरा साली houti बंडखोरांनी पळवून नेला होता. हा houti विरोधी आहे, त्याला पळवून नेला होता. त्याला पळवून नेल्यानंतर तेव्हाचा जो प्रेसिडेंट होता येमेनचा, त्या प्रेसिडेंटला आपली जागा सोडायला लागली आणि तो त्याचा म्हणजे तख्तापालट झाला. काही दिवसांनी हा परत आला आणि हा कठोर houti विरोधक समजला जातो. त्यामुळे येमेनच्या अधिकृत सरकारने, ज्यांची राजधानी एडनला आहे, त्यांनी जगाला एक संदेश दिला आहे की आम्हालासुद्धा हुतींना ठोकायचं आहे. म्हणजे जग हुतींना ठोकतच आहे, येमेनमध्ये सुद्धा त्यांना हुतींना ठोकायचं आहे, कारण हे सुन्नी आहेत. हे जे आता जो प्रेस राष्ट्रमंत्री प्रधानमंत्री झाला आहे अहमद आबाद बिन मुबारक, तर ते आता येमेनमधनं म्हणजे येमेनमधल्या फौजा हुतींना मारतील, अमे america आणि इतर देशांची लोकं बॉम्बिंग करून हुतींना मारतील आणि हुतींचा प्रभाव कमी करतील अशी एक शक्यता आहे. परंतु माझ्या मते तरी हुतींचा प्रभाव कमी करायचा असला तर बाजीराव पेशव्यांनी जी नीती वापरली होती, बाजीराव पेशव्यांनी सांगितलं होतं की झाडाच्या फांद्या छाटायच्या नाही, झाडाचं मूळच छाटायचं, म्हणून दिल्लीवरच आक्रमण करायचं, या छुटमुट लोकांवरती आक्रमण करायचं नाही. तशी वेळ आता आलेली आहे की अमेरिकेने इराणवरच जर आता आक्रमण केलं तर या हुतींची सगळी बडबड बंद पडेल, कारण यांना सगळी मदत इराणच करत आहे. इराण हा शिया देश आहे, अमेरिकेच्या इथे लक्षात आलं आहे. परंतु आत्ता तरी अमेरिकेने इराणचे जे बंडखोर सिरियामध्ये आहेत, इराकमध्ये आहेत, तिथल्या ठाण्यांवरती, तिथे जे इराणी अल कुदुस नावाचे इराणचे जे एलिट फोर्सेस आहेत त्यांच्या ठाण्यांवर america हल्ले करत आहे. आणि हे सुद्धा हल्ले कधी करत आहे, मी गेल्या व्हिडिओत सांगितलं की अमेरिकेचे तीन सैनिक जॉर्डनमधल्या ठाण्यामध्ये मारले गेले, कारण इराण सपोर्टेड इराकी इराकमध्ये असलेले इस्लामिक रेझिस्टन्सच्या लोकांनी त्यांच्यावरती हल्ले केले. ड्रोननी त्यांनी हल्ला केला, त्यात तीन अमेरिकन सैनिकांचा मृत्यू झाला, चाळीस जखमी झाले वगैरे वगैरे. त्याच्या बदल्यात America हल्ले करत आहे. इराणचा अध्यक्ष सांगतोय अमेरिकेला शहाणपण यायला पाहिजे, अमेरिकेने असे हल्ले करायचे नाही, इराण या लढाईत प्रत्यक्ष कुठे नाही आहे. प्रत्यक्ष जरी नसलं तरी इराण समर्थित बंडखोर हे हल्ले करत आहेत. इकडे इस्रायल आणि हमास यांच्यातलं युद्ध थांबायला तयार नाही. इस्रायल अजून हमासचे नांगी पूर्णपणे मोडली नसल्यामुळे आता दक्षिण गाझामध्ये इस्रायलचे हल्ले सुरू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर हल्ले चाललेले आहेत. अजून काही लढाई थांबायचं लक्षण नाही आहे. पण यामध्ये मधल्यामध्ये आपल्यासारखी लोकं, अगदी आपणच नुसते नाही, जपानला सुद्धा तेल त्याच भागातनं जातं, या सगळ्यांना येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिक अडवणारे जे Houthi बंडखोर आहेत त्यांचा सामना करायला लागतोय. बघूया अमेरिकेचे हल्ले यशस्वी होतात का, America किती जोरांनी हुतींची नांगी मोडू शकेल, त्याच्यावरती येत्या काही दिवसामध्ये काय घडत आहे ते कळेल. पण आधी सांगितल्याप्रमाणे शंभर एक मेजर कंटेनर शिप्सनी आणि मोठ्या कंपन्या, मेर्स्क आहे, हापागलॉइड आहेत, या मोठ्या कंपन्यांनी सांगितलं आहे आम्ही लाल समुद्रातनं जाणारच नाही आहोत, आम्ही आता केप ऑफ गुड होपनी जुन्या मार्गाने जाणार आहोत. वेळ जास्त लागला तरी चालेल, फ्युएल जास्ती गेलं तरी चालेल, इन्शुरन्स प्रीमियम कमी होईल, पण मुख्य म्हणजे आमच्या जहाजांची हानी होणार नाही. त्यामुळे सध्या जागतिक व्यापार या पद्धतीने चाललेला आहे. आणखी नवीन नवीन बातमी जशी येईल तशी आम्ही याच्यावरती वेगळे वेगळे व्हिडिओ करणारच आहे. आपल्यापर्यंत ही बातमी पोचावी म्हणून हा एक व्हिडिओ केला. आपल्या कमेंट्सनाही थोडीशी उत्तरं, शक्य तितक्या कमेंट्सना उत्तरं देण्याचा आमचा प्रयत्न असतो, तर त्यापैकी कम काही कमेंट्सबद्दल आपल्याशी बोलायचं आहे. प्रांजल पडवळकर यांनी म्हटलं आहे की असं कळतंय की पुढच्या वर्षात किंवा या वर्षाच्या शेवटी चीन भारताशी युद्ध करू शकतो, यासाठी परवा दिल्लीमध्ये गुप्त मीटिंग झाली अशी माहिती आहे. मला ही माहिती नाही आहे, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मध्ये एक स्टेटमेंट केलं होतं की आपण युद्धाला तयार असलं पाहिजे. कदाचित काही त्यांना गुप्तहेरांकडनं खबर लागली असेल, परंतु मागे मी सांगितलं जसं चीन भारतात युद्धामध्ये चीनचं पारडं अजिबात जड नाही आहे. चीनला लडाखमध्ये युद्ध करावं लागतं, चीनचे सैनिक लडाखच्या उंचीला सरावलेले नाही आहेत, लडाखमध्ये खिंडी असल्यामुळे मोठं सैन्य लडाखमध्ये आणता येत नाही. आपलं सध्याचं जे लडाखमधलं संरक्षण आहे ते नेहरूंच्या काळासारखं भोंगळ आणि बावळट संरक्षण नसून अतिशय प्रखर ट्रेंड सोल्जर्स आणि सगळी प्रकारची त्यांना शस्त्रास्त्र दिलेली आहेत, लांब पल्ल्याच्या तोफा दिल्या आहेत, रणगाडे आपण लडाखमध्ये पोचवलेले आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. अजय कुलकर्णी म्हणतात चीनचा तांब्याचा म्हणजे कॉपरचा व्यापार वाढला आहे, oil व विजेच्या मागणीतही घट झालेली नाही, त्याचे कारण काय?
खरी गोष्ट आहे, चीननी oil आणि कॉपर दोन्हीमध्ये सहा सहा टक्क्यांनी वृद्धी केलेली आहे. सहा ते आठ टक्के त्यांनी, चीन हा असाच कॉपरचा सर्वात जास्ती वापर वापर करतो आणि सध्या अशी बातमी आहे की त्या कॉपरचा वापर करून ते सोलर सेल मॅन्युफॅक्चर करतात. म्हणजे चीनला स्वतःचं सोलरचं विजेचं उत्पादन वाढवायचं आहे, कारण आज मितीला चीनमध्ये आर्थिक संकट आलेलं आहे. सोलर जर वापरलं तर चीनलासुद्धा खर्च कमी होईल, म्हणून चीननी हा व्यापार वापर वाढवलेला आहे. सुभाष यांनी लिहिलेलं आहे, सध्या असलेला भारत टिकून ठेवला पाहिजे, इतरांना आपल्यात सामावून घेणं अतिशय धोक्याचं आहे, आपल्या मताशी सहमत आहे. धन्यवाद सुभाष. मी म्हणूनच सांगतो की हे जरी देश मुक्त केले, बलुचिस्तान मुक्त केला, सिंध मुक्त केला, तरी तो भारतात सामील करून घेण्याची गरज नाही. तो पाकिस्तानातनं तोडलं जाणं पुष्कळ आपल्याला पुष्कळ आहे. अनिल देशपांडे म्हणतात, येत्या काही वर्षात जगात प्रचंड उलथापालथ होईल असं दिसू लागलं आहे. नेने सर, सर्वसामान्य नागरिकांनी आपली व आपल्या परिवाराच्या भविष्याची काळजी घेण्यासाठी काय करायला हवं याबद्दल काही मार्गदर्शन करावं. असं बघा, आपल्याला एक भीती अशी असते की आपल्या परिवाराला कुठल्याही प्रकारच्या धार्मिक संकटाचा सामना करायला लागला, जर दंगे झाले तर काय होईल याची आपल्याला चिंता असते. माझ्या मते याकरता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसरातल्या लोकांशी आपण घट्ट संबंध प्रस्थापित केले पाहिजे. सध्या मुंबईसारख्या ठिकाणी तर प्रत्येकजण मी माझ्या कुटुंबाचा अशा प्रकारची एक पॉलिसी वापरताना दिसतो. तसं न करता सामाजिक अभिसरण वाढवलं पाहिजे, शेजाऱ्यांना भेटलं पाहिजे. आपली जी सोसायटी असेल, जी कॉलनी असेल, त्यांनी नियमित मीटिंग संध्याकाळी घेतल्या पाहिजेत की उद्या जर काही हल्ला झाला तर काय करायचं, कॉलनीचं संरक्षण कसं करायचं. लक्षात घ्या, पोलीस तुम्हाला मदत करतील नाही असं नाही, पण पोलिसांवर जर सर्वंकष दंगे सुरू झाले तर पोलिसांवर भयंकर ताण येतो. त्यामुळे नागरिकांनी आपलं संरक्षण स्वतः करायला शिकणं अत्यंत आवश्यक आहे. घरामध्ये एक पाच सात दिवस पुरेल एवढा तरी अन्नधान्याचा साठा असला पाहिजे, पाण्याचा थोडासा साठा असला पाहिजे. उद्या जर काही घटना झाली, असं होऊ नये परमेश्वराची प्रार्थना आहे. आणि मला नाही वाटत की जातीय दंगे होतील किंवा जातीय दंगेखोर अशी काही पावलं उचलतील, पण कोणी सांगावं, कोणाची डोकी केव्हा फिरतील याचं काही गॅरंटी देता येत नाही. त्यामुळे आपण आपलं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे, हे माझं अगदी ठामपणे सांगणं आहे. अभय देवर्षी म्हणतात, why our nearly all neighbouring countries hate India though we support and give aid to them. हे तितकंसं बरोबर नाही आहे. नेपाळ भारताचा द्वेष करत नाही, बांगलादेशातले काही लोक भारताचा द्वेष करतात, श्रीलंकेमध्ये तर आता भारताने भारताबद्दल उपकार करता म्हणूनच भावना आहे. maldives च्या लोकांमधले काही लोक भारताचा द्वेष करतात, कारण maldives मध्ये सध्याचा जो मुइझू नावाचा प्राणी आलेला आहे तो राष्ट्रपती, तो चीनचा धार्जिणा आहे, चीनकडनं पैसे देऊन तो आलेला आहे. आणि आपण त्यांना सगळ्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली आहे, कारण आपल्या परिसरामध्ये भारत हा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावासारखा भारत वागतोय. फक्त मला वाटतं आता मोठ्या भावाचा धाकही जमवणं आपल्याला शिकायला पाहिजे. जसं maldives ला आपण आता त्यांचा सगळा व्यापार बंद केल्यामुळे त्यांच्याकडे आपण बटाटेसुद्धा पाठवत नाही आहेत, त्यांचे पाय जमिनीवर आलेले आहेत. तिथे आता लवकरच त्यांचा जो राष्ट्रपती आहे त्याला हाकलून देण्याच्या मोहिमा चाललेल्या आहेत. बघू येत्या आठवड्यातच कदाचित त्या मोहिमेला वर येईल. अमेरिकेच्या सातव्या आरमाराबद्दल नेहमी ऐकतो, ए एन जोशी बंगलोरचे लिहितात, अमेरिकेच्या सातव्या आरमाराबद्दल नेहमी ऐकतो, अमेरिकेशी अशी किती आरमारे आहेत? अमेरिकेकडे एकूण दहा आरमारं होती. आरमार म्हणजे फ्लीट ऑफ शिप्स, म्हणजे एक जहाज त्याच्याभोवती आणखीन एक पंचवीस ते तीस जहाजं असतात. नॉर्मली आरमाराचा प्रमुख हा नेहमी एअरक्राफ्ट कॅरियर असतो, विमानवाहू नौका असते. अमेरिकेची पद्धत अशी आहे. आणि साधारण अमेरिकेमध्ये दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि दहा एवढी आरमारं सध्या आहेत. म्हणजे सात एकूण आरमारं आहेत. एक एक नंबरचा आरमार, आठ आणि नऊ नंबरची आरमारं ही दुसऱ्या महायुद्धात कार्यरत होती. दुसरा महायुद्ध संपल्यानंतर अमेरिकेने ती आरमारं डिसबँड केलेली आहेत, म्हणजे ती काढून टाकलेली आहेत. तरी ही काही कमी नाही आहेत, सात प्रचंड मोठी आरमारं आहेत आणि एक एक आरमारामध्ये पस्तीस ते चाळीस एवढी जहाजं असतात. त्यातलं एक विमानवाहू जहाज असतं. अमेरिकेमध्ये दोन विमानवाहू जहाजाचे ताफे आहेत, क्लासेस आहेत. एकाला निमिट्स क्लास म्हणतात, ते आधीचं विमानवाहू जहाज आहे. दुसरं जेराल्ड फोर्ड क्लास आहे, ते नवीन विमानवाहू जहाज आहे. फोर्ड क्लासमध्ये माणसं कमी पण पॉवर जास्ती असे नवीन रिॲक्टर बसवलेले आहेत आणि त्यांची रेंजसुद्धा जास्त आहे. ही सगळी आण्विक पॉवर केलेली जहाजं आहेत, त्यामुळे ते वर्षानुवर्ष समुद्रामध्ये इंधन न घेता संचार करू शकतात. अमेरिकेची शक्ती जगात कुठेही त्यांना जर वापरायची झाली तर ह्याला पॉवर प्रोजेक्शन म्हणतात, ती अशी ही आरमारं अमेरिकेची आहे. जोशींचा आणखीन एक प्रश्न होता, सध्या लंकेत काय परिस्थिती आहे? लंकेमध्ये सध्या परिस्थिती सामान्य झालेली आहे, कारण भारताने त्यांना चार ते पाच अब्ज डॉलरची मदत केली आहे आणि आर्थिकदृष्ट्या ते सावरल्यानंतर चीनलाही ते आता तिथनं हाकलण्याच्या मागे आहेत. त्यामुळे लंकेमध्ये सध्या काळजी करण्यासारखी परिस्थिती भारताच्या दृष्टीने मात्र नाही. सुनील गायकवाड लिहितात की इस्रायल हमासचं सध्या काय चाललं आहे यावर एक व्हिडिओ बनवा. नुक लवकरच आम्ही या विषयावरती व्हिडिओ बनवू. लढाई चालू आहे जोरात, त्या लढाईत असा फरक गुणात्मक काही नाही आहे. हमासचा अजून पूर्णपणे कणा मोडलेला नाही आहे. स्मॉल स्केल इंडस्ट्रीची ग्रोथ कशी आहे चीनमध्ये आणि आपण त्यांना कॉम्पीट करू शकतो का, हे शुक्रांत यांनी विचारलेलं आहे. चीनची स्मॉल स्केल इंडस्ट्री ग्रोथ बऱ्यापैकी समर्थ आणि समृद्ध आहे, परंतु नुकतं चीनमध्ये जे आर्थिक संकट आलं आहे त्या आर्थिक संकटाने अनेक लोकं बेकार झालेली आहेत आणि हीच वेळ आहे जेव्हा आपण चीनमध्ये झालेलं सगळं जे मॅन्युफॅक्चर आहे ते भारताकडे वळवू शकलो तर ते करायचं आहे आणि सध्याचं सरकार त्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करत आहे. प्रशांत कलगुटकर करगुटकर म्हणतात, America बलुचिस्तानवर कब्जा करणार आहे हे खरे आहे का? मला वाटत नाही America बलुचिस्तानवर कब्जा करेल, कारण कब्जा करायची गरज नाही. बलुचिस्तान पाकिस्तानातनं वेगळा झाला की बलुचिस्तान स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकेल आणि अमेरिकेला जर इराणविरुद्ध फळी उघडायची असली तर बलुचिस्तान अमेरिकेला सहर्ष परवानगी देईल, कारण त्याच्या बदल्यात America बलुचिस्तानला सांगेल की तुमचा जो इराणमधला सिस्तान प्रांत आहे तो पण आम्ही तुम्हाला मुक्त करून देऊ. अर्थात हे लगेच उद्या घडेल असं नाही, येत्या चार पाच महिन्यामध्ये हे घडण्याची शक्यता आहे. संजय पटवर्धन म्हणतात, नेने साहेब तुमचा आवाज बसलेला आहे असे वाटते, घशाची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला धन्यवाद संजय संजयजी. मी आपलं औषध चालू ठेवलेलं आहे, पण अजून तरी एक दोन दिवस आवाज बसलेला राहील असं वाटतं. बसलेल्या आवाजाने मी व्हिडिओ करतो त्याबद्दल क्षमस्व, पण जगात असलेल्या घटना इतक्या ते वेगाने बदलत आहेत की त्यावरती व्हिडिओ करून आपल्याला माहिती देणं मला जास्त आवश्यक वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण सगळे मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की त्याची बातमी तत्क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या कमेंट्स येऊ द्या, आम्हाला तुमच्या कमेंट्स वाचून अधिकाधिक हुरूप येतो आणि नवीन नवीन कल्पना येतात. नमस्कार आणि धन्यवाद.